नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. कोणत्याही जमिनीचा पोट हिस्सा आपण जर खरेदी करणार असाल ना, तर आता त्याचा जो काही नकाशा असल्याशिवाय तुम्हाला तुमचा जो काही खरेदीचा दस्त या ठिकाणी होणार नाहीये. शासनानं मुद्रांक विभागास असे जे काही आदेश या ठिकाणी दिलेले आहेत. तर लक्षात घ्या की अनेक जिल्ह्यामध्ये असे नकाशे जे ते मिळत नसल्यानं खरेदी दस्ताची जी काही काम आहेत ती ठप्प झालेली पाहायला मिळतात. राज्य शासनानं 28 एप्रिल 2025ला एक राजपत्र प्रसिद्ध केलं. मालमत्तेची ओळख पटवण्याइतपत त्याचे जे काही पुरेसे वर्णन हवे या पोटनियमामध्ये बदल करून पोट हिस्स्याच्या नकाशाची जी काही सक्ती या ठिकाणी केली. तर एकंदरीत पाहायला गेलं तर राज्यभरात जसं की असे नकाशे लोकांकडे आहेत की नाही याचा विचार न करता कायदा केल्यानं एक तारांबळ या ठिकाणी उडलेली पाहायला मिळते. शेजारच्या कर्नाटकामध्ये मात्र 2002 पासून अशी जी काही पोट हिस्स्यांची मोजणी करून लोकांना नकाशे दिले असल्यानं तिथे हा नियम सुरू आहे. जमिनीच्या मालकीबद्दल जर बोलायचं झालं तर प्रत्येकजण फारच जसं की आगतिक असतो. अगदी भविष्याची जमीन असली तरी तिथेही सुद्धा जसं की बांधावरून खुणापर्यंत जे काही वाद या ठिकाणी गेलेले आहेत. जमीन विकत घेताना आतापर्यंत जसं की पोट हिस्स्याच्या नकाशाची मागणी केली जात नव्हती. जमीन विकणारा जागेवर जाऊन जमीन दाखवे. खरेदी व्यवहार झाल्यावर प्रत्यक्ष जमिनीचा ताबा घेताना मात्र शेजारच्या लोकांबरोबर वाद होत असे. त्यातून अनेक गुन्हे जे काही ते पोलिसांपर्यंत व न्यायालयीन हेलपाटे या ठिकाणी सुरू होत. तर हे सगळं टाळण्यासाठी खरेदी दस्ताला जसं की पोट हिश्श्याचा चतुर्सीमा असलेला अधिकृत नकाशा लावला तर त्याचप्रमाणे जसं की त्या जागेवर जमिनीचा जो काही ताबा घेताना कोणतीही जी काही अडचण या ठिकाणी येणार नाही, असा हा कायदा करताना शासनाचा चांगला हेतू आहे. परंतु आपल्याकडे मूळ गटाचे नकाशे उपलब्ध आहेत, त्यातून नंतर खरेदी झाल्यावर पैकी असे जे काही क्षेत्र आहे त्याचे नकाशे नाहीत. तर भूमी अभिलेख विभागाकडे हे नकाशे करून देण्यासाठीचे मनुष्यबळ नाही आणि त्यांनीही त्याकडे जसं की कधी गांभीर्याने लक्ष दिलेलं नाही. लोकांनीही असे जे काही नकाशे करून घेण्याकडे कधी लक्ष दिलं नाही. त्यामुळे आता 1 एकर क्षेत्रामधील जसं की एखाद्याला 20 गुंठे क्षेत्र विकायचे असेल तर त्याचा नकाशा उपलब्ध नाही. त्यामुळं तो नकाशा केल्याशिवाय त्याला जमिनीची जी काही विक्री करता येणार नाही. शासनाने केलेला जो काही नवीन नियम आहे हा जमिनीचे वाद कमी व्हावेत यासाठी आहे आणि तो चांगला आहे. परंतु आपल्याकडं पोटहिश्श्याचे जे काही नकाशे आहेत ते अद्यापही निम्म्याहून जास्त जमिनीचे नकाशे नाही. तर हे नकाशे तयार करण्यासाठी तातडीनं शासनाने या ठिकाणी काही व्यवस्था करावी, जेणेकरून लोकांना जे काही नकाशे आहेत ते उपलब्ध होतील आणि जे काही जमिनीचे व्यवहार आहेत ते चांगल्या प्रकारे या ठिकाणी होतील. तर त्यामध्ये कोणतेही वादविवाद या ठिकाणी होणार नाहीत. तर एकंदरीत मित्रांनो, दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशा माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.